नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील या कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध व सुधारित वेतन श्रेणी लागू GR निर्गमित दिनांक चार आठ दोन हजार पंचवीसचा म्हणजे कालच्या घडीचा हा सुधारित GR आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील या कर्मचाऱ्यांना सुधारित आकृतीबंध व सुधारित वेतन श्रेणी लागू संदर्भात हा महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील या कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध व सुधारित वेतन श्रेणी लागू GR निर्गमित दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस. बघा, the revised structure and revised pay scale of this employees in the state have been implemented. राज्य शासन सेवेतील राजभवन कार्यालयातील या पदाचा सुधारित आकृतीबंध व सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार राजभवन कार्यालयातील पदांचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार राज्यपालाचे परिवार प्रबंध कार्यालयाच्या आकृतीबंधातील खाली नमूद करण्यात आलेल्या या पदाची सुधारित वेतन श्रेणी पुढील प्रमाणे नमूद करण्यात आलेली आहे. तसेच गट ड स वर्गातील मुख्य बटलर या पदनामऐवजी प्रमुख बटलर असे पदनामात बदल करण्यात सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. बघा, तुमच्यासमोर GR आहे. राजभवन कार्यालयातील पदाचा सुधारित आकृती बंधाबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बघा, शुद्धीपत्र काय सांगतोय. संदर्भाधीन दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या या शासन निर्णयान्वये राजभवन कार्यालयातील पदाचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयासोबतचे विवरणपत्र ब मधील या राज्यपालाचे परिवार प्रबंध कार्यालयाच्या या आकृतीबंधातील खालील स्तंभ ब मध्ये नमूद पदाची सुधारित वेतन श्रेणी तक्त्यातील स्तंभ क प्रमाणे वाचावी. पहिला बघा, ब आणि क काय सांगतोय. शासन निर्णयासोबतच्या विवरणपत्र ब मधील पदाची वेतन श्रेणी आणि पदाची सुधारित वेतन श्रेणी. पहिला आहे गट क अराजपत्रित या स वर्गातील अनुक्रमांक पंधरा येथील खाद्यपेय सहाय्यक या पदाची वेतन श्रेणी एस नऊ सव्वीस हजार चारशे आणि नऊ हजार तीनशे त्र्याण्णव हजार सातशे.
त्यानंतर गट क अराजपत्रित या सहवर्गातील अनुक्रमांक सतरा येथील गृहपाल या पदाची वेतन श्रेणी पाहू शकता सव्वीस चारशे त्र्याण्णव सहाशे. गट क अराजपत्रित या सहवर्गातील अनुक्रमांक अठरा येथील सहाय्यक उद्यान पर्यवेक्षक या पदाची वेतन श्रेणी यस सव्वीस चारशे आणि त्र्याण्णव सहाशे. त्यानंतर गट ड अराजपत्रित या सहवर्गातील अनुक्रमांक तीस येथील सहाय्यक खाद्यपेय या पदाची वेतन श्रेणी यस सहा एकोणीसशे एकोणीस नऊशे, त्यानंतर त्रेसष्ट दोनशे अशा पद्धतीने यस नऊ यस आठ यस पाच अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही या पदाची जी सुधारित वेतन श्रेणी आहे याकडे. तसेच संदर्भाधीन दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या या शासन निर्णयासोबतचे विवरणपत्र ब मधील गट ड अराजपत्रित या सहवर्गातील अनुक्रमांक चोवीस येथील मुख्य बटलर या पदनाम ऐवजी प्रमुख बटलर असे या ठिकाणी वाचावे. सदर शासन शुद्धीपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. सदर शुद्धीपत्रक हे डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने राघो गायकवाड, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रति देखील तुम्ही पाहू शकता. माननीय राज्यपालाचे सचिव, राजभवन, मलबार हिल, मुंबई. परत माननीय राज्यपालाचे परिवार प्र प्रबंधक, राजभवन, मलबार हिल. अशा पद्धतीने एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्यातील या कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध व सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासंदर्भात हा कालच्या घडीचा म्हणजे दिनांक चार आठ दोन हजार पंचवीसचा हा जी आर काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.